पाहिजेत. एक बॉलमध्ये 3 धावा जिंकण्यासाठी. आणि लास्टचा चेंडू आनंद मोहिते, आनंद मोहिते आपल्या ताकदीने टाकत आहेत. लास्ट बॉल आणि अशा प्रकारे सुराज मोसमकार आउट झाला आहे.
हे गाईस, मी प्रशांत मोहिते स्वागत करतो आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज फायनली आपली मॅच आहे, मॅचचा दिवस उजाडला आहे. तर तुम्ही बघला असेल थोडा आपला छोटा म्हणजे मंडप लागलेला आहे इथे. अजून थोडाफार रेडी आहे, आपला साऊंड सिस्टम इकडे रेडी आहे. अजून थोडंफार काम करायचं बाकी आहे. आता वाजलेत 9 वाजलेत, अजून आपलं पिच पण आखायचं बाकी आहे. आता आपल्या थोड्या वेळात मॅच चालू होतील 11 वाजता. आणि थोडं ते घाई गडबड आहे, कारण का आपले हे जे घर आहे इथे घरभरणी चालू आहे आणि आज इथे साखरपुडा आहे ह्या घरामध्ये. तर सगळे लोक किंवा सगळी जी पोरं वगैरे आहेत ती सगळी तिकडे बिझी आहेत थोडीफार. आणि आपण आता फक्त आपल्याला एकदा सारवून घ्यायचं आहे. तुम्हाला जसं काल मी कालच्या ब्लॉगमध्ये बोललेलं, थोडा सारवला की एकदम सापट आणि खेळायला एकदम खूप मस्त येईल, माती उकरणार नाही. तर आता सगळ्यात पहिला सर्व जण फ्री झाले की पहिला आपल्या इथे नारळ ठेवू, म्हणजे आपला याला मग तिकडे नारळ ठेवू आपल्या देवाला. नंतर मग सगळं आपल्या जे काय असेल ते आपली चालू करू, आपली हे मॅच चालू करू. कारण का पहिलाच आपल्याला जे गावचे आहेत त्यांना चालू करायचं आहे. आणि फर्स्ट सामना मी आता सांगतो, फर्स्ट सामना काहीतरी शिपोशी वॉस दाभोळ आहे, वाघजा 11 म्हणजे पितलेवाडी, पितलेवाडी सोबत आहे पहिलीच मॅच. पितलेवाडी म्हणजे मंदारसोबत, मंदारनी पण स्वतः टीम टाकली आहे, तो आल्यावर मी तुम्हाला दाखवतो. तर चला जास्त टाईम घेत नाही. तर आज हा आणि हा ब्लॉग खूप मोठा होईल आणि हा 2 पार्टमध्ये 3 पार्टमध्ये जाईल, जेवढा ॲडजस्टमेंट मी करीन व्यवस्थित. आणि आता चला जास्त वेळ घेत नाही आणि कुठे ब्लॉग स्किप करू नका, फक्त बघत राहा Royalkarti. आणि चला नंतर भेटूया.
गेली एका दिवशी ट्रॉफी जर बाहेर कुठेतरी
तर फायनली आपल्या सगळ्या ट्रॉफ्या एकदम लागलेल्या आहेत. फर्स्ट ट्रॉफी, सेकंड ट्रॉफी आणि आपली मॅन ऑफ the मॅचची.
कागद काढून टाकू का ह्याच्यावरचा?
आणि आपली इकडे टीम सुद्धा आलेली आहे पितलेवाडी. काय बोलतो भाई, आपली पितलेवाडीची टीम आलेली आहे, वालजाई 11. आणि आपला मित्र सुद्धा आलाय. आपला ब्लॉग चालू आहे भाई मित्रा. काय बोलतो, सगळे झाले ती समोरची टीम येते तुमच्या.
तू चष्मा वगैरे लावलाय चुत्या.
मग भाई
बॉल झाले आता पहिले मॅच येणार, पाठोपाठ दुसऱ्या मॅच त्यानंतर तुमची ते अरे कालपासून झालेलं आहे सगळी तयारी. बाहेरच्यांचं नाही. आता दाबोल्यातली टीम आली ही बघ समोर दिसली का? आता शिपोशी येते त्यांची आणि त्यांची लावायची, मग पाठोपाठ दोन टीम आहे. मग आता त्यांचं 11:30 फोडायला दगडी पुढे घे तिथे आणि त्याच्यावर फोड. झाला हार घालून आणि तो स्पीकरला लावायचा.
चप्पल काढ बारकू.
दे इकडे. काय नाव ते एवढं काय हे ना एक एक बेंच सकाळपासून काय करावं रे. हा संध्याने फोड फोड
फोड अजून.
आपट एकदा.
गणपती बाप्पा. तर चला आपला क्रिकेटचा मॅचच्या म्हणजे नारळ तर फुटलेला आणि इकडे ड्रोन सुद्धा उडवणार आहे. हा ड्रोन कुठे जाईल काही सांगता येणार नाही. ए गेला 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 गेला.
देऊ ना होतं ते.
ए तू तू खुल्या जागेत उडव, तिकडे उडव.
हा
ए ए अरे ते नाही,
स्टँड कुठे? दोनच स्टँड असतात. ते लावू ना स्टँड. दोनच स्टँड आहे त्याला, बरोबर आहे.
वन साइड जाते वाटतं म्हणून.
स्टँड कुठे?
ए खुल्या जागेत उडव, खुल्या जागेत.
एका साईडला जातोय.
ए गेला गेला.
स्टँड खालची लावते. स्टँड
स्टँड अरे वन साइड जाते.
मग त्याच्या तिकडे साईडला कलंट आहे.
ए थांब थांब, हे असं लाव स्टँड इथे एक आणि समोर इथे एक लाव. अरे अरे आणि बाई ड्रोन उडून गेलेला आहे, आता परत मिळणार नाही आहे ड्रोन. जा जा लवकर, ए प्रियांश जा, धावत जा, जा धावत जा, जा जा. ए शशिकांत तो बघ गेला. हवं ए जा जा. अरे जा. अरे पोरा गेले.
अरे हा येडा आहे तो.
अरे काय आहे सये काय आ? बरं झालं पालखीला आणला, बरं झालं पालखीला ना आणला.
मी मस्त उडवतो होतो माझ्या वरती.
<laughs> मग काय झालं आता?
मग याला विचार. अरे मग सेवढं खाली आपण वरती जायचा.
मग आता काय झालं?
अरे सेटिंग आहे, बटन दाबलं का तरी एका साईडला जातो पूर्ण.
अरे तो दोन साईडला एक एक लावला, एक समोरासमोर लाव असं बोलतोय म्हणून तो वन साईड जातोय.
तो वन साईडला पण काय काय लोकांना सेटिंग आहे त्याची.
आता मुंड्या वाचल्या सगळ्यांच्या.
भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
चारही बॉलर फ्रेश खेळवले जातील याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. कंपल्सरी चेस असेल. कमिटीच्या उर्वरित खेळाडूंना विनंती आहे की बाउंड्री लाईनच्या मागे जो चेंडू जाईल तो आणण्यासाठी जाऊन थांबायचे तिकडे. पंचांचा निर्णय अंतिम असेल, दोन्ही पंचांनी मिळून निर्णय घ्यायचा आहे. आणि पहिल्याच चेंडूवर गडी बाद होतोय, हादरा बसतोय अजयच्या स्वरूपात.
लांब नाही कारण.
एक चेंडूच्या समाप्तीनंतर एक गडी बाद. अजून देखील धावसंख्येचं खातं उघडलं गेलेलं नाहीये. सामन्याला सुरुवात करायची. सूरज विरुद्ध कल्पेश सामना पाहायला मिळतोय. नो चेंडू होतोय, नो चेंडू. सुंदर असं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतोय सचिन मोसमकर यांच्या मार्फत. आताची धाव थोडासा कल्पेश बीट होतोय. दोन चेंडूच्या समाप्तीनंतर धावसंख्या जाऊन पोहोचली ती म्हणजे एक. तिथे अतिरिक्त धाव आलेली आहे. पाहायचं थोडासा संघर्ष करताना पाहायला मिळतोय तो म्हणजे कल्पेश. सुंदर असा फटका मारलाय, एवढं सुंदर असं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय सूरज यांच्या मार्फत. तीन चेंडूच्या समाप्तीनंतर धावसंख्या अजून एक वरच थांबलेली आहे. थोडासा स्फोटक अशी फलंदाजी करावी लागेल कल्पेश यांना आणि पुन्हा एकदा सुंदर क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय सूरज यांच्या मार्फत. चार चेंडूच्या समाप्तीनंतर धावसंख्या जाऊन पोहोचले म्हणजे एक धावा. पाचवा चेंडू घेऊन येतोय सूरज. सुंदर असा फटका मारतोय, तेवढं सुंदर असं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय ते म्हणजे यश यांच्या मार्फत. पाच चेंडूच्या समाप्तीनंतर एक धाव.
आणि दुसरा गडी बाद होतोय. यश येतोय. दुसरं षटक प्रगतीपथावर. एक चेंडूच्या समाप्तीनंतर धावसंख्या जाऊन पोहोचते ती म्हणजे 2 धावा. थोडंसं पहिलं चिकट असं षटक पाहायला मिळालं आणि पाहायचंय गडी बाद होतोय का, आणि गडी बाद होतोय. तिसरा हादरा बसतोय तो म्हणजे जय मल्हारच्या.
संतोष निर्धाव, सॉरी वाईट चेंडू प्लस 1 22, 2 अतिरिक्त धावा. धावसंख्या जाऊन पोहोचते 13 धावा. अशा प्रकारे अजून 2 अतिरिक्त धावांची भर पडते. धावसंख्या जाऊन पोहोचते 15 धावा. 2 षटकांची समाप्ती अखेरीस धावसंख्या 15. सुंदर असा फटकार होता परंतु क्षेत्ररक्षकाच्या हातामध्ये. 9 चेंडू, एक अतिरिक्त धाव. धावसंख्या जाऊन पोहोचते 16 धावा. सुंदर असा फटका. धावसंख्या पोहोचली आहे 17. गडी बाद होतो इथे जय मल्हार संघ. सुंदर फटका होता परंतु तितकंच चांगलं क्षेत्ररक्षण म्हणता येईल. तिसऱ्या षटकातील शेवटचा चेंडू घेऊन येतोय संतोष शेळके. बघूया आनंद काय करतोय आपल्या संघासाठी. सुंदर असा फटका मारलेला आहे 4 धावांसाठी. अशा प्रकारे 3 षटकांच्या समाप्ती अखेरीस धावसंख्या जाऊन पोहोचते 4 बाद 21 धावा. चौथ्या षटकातील पहिल्या चेंडू अखेरीस धावसंख्या जाऊन पोहोचते 26 धावा, 5 बाद, 5 गडी बाद झाले जय मल्हार संघाचे. अतिरिक्त धावा भर पडते. धावसंख्या जाऊन पोहोचते 27 धावा.
सहावा गडी बाद जय मल्हार संघाचा. अजूनही चार चेंडूंचा खेळ शिल्लक आहे. पुन्हा एक अतिरिक्त धाव. धावसंख्या जाऊन पोहोचतोय 29 धावा. वन डे धावसंख्या जाऊन पोहोचली 32 धावा. 2 चेंडू 32 धावा. अजूनही 4 चेंडू शिल्लक आहेत. बघूया अनंत मोहिते किती धावा कमवण्यात यशस्वी ठरतात आपल्या संघासाठी.
अशा प्रकारे दुसऱ्या बॉलला विकेट जात आहे अशा यश संकेची.
एकच चेंडूवर अशी विकेट घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता मैदानात दादूचा सत्कार केला जातो बघा सनद मोदी आजकडून. अशा प्रकारे जयमाला
अरे दोन दोन शाबास. अरे दोन आहेत, अरे दोन आहेत, दोन. अरे तेव्हा विचार, दोन आहेत. अरे विचार त्याला, ह्याला विचार. अरे दोन आहेत, अरे दोन आहेत. हा शाबास, देतोय रे. 3-6 देतोय रे. दिला ना, दिला. अरे कशाला आहे त्या? 3-7. अरे कशाला रे?
अशा प्रकारे सुंदर रीतीने प्रशांत मोहिते यांनी विकेट घेतलेली आहे. आपण बघू शकता.
हॅलो हॅलो, उत्कृष्ट अशी गोलंदाज प्रशांत मोहिते करत आहेत. 2 विकेट पहिल्या ओव्हरमध्ये त्यांनी घेऊन उत्कृष्ट अशी गोलंदाजी केली आहे. सुलतानी संघाची धावसंख्या
ए सुरेला पुढे कोण बॉलर नाही, 5-8 झालाय. शुभम पुढे कोण बॉलर नाही, शुभम
5 बॉल 8 रन सुलतानी संघाची झालेली आहे. प्रशांत मोहिते गोलंदाजी करत आहेत आणि उत्कृष्ट अशी गोलंदाजी करत आहेत. पहिल्या ओव्हरमध्ये त्यांनी
14.
आणि लास्ट बॉलमध्ये मनीष मोहिते यांनी नो बॉल टाकलेला आहे. तेव्हा संघाची धावसंख्या झाली आहे 14. आणि अशा प्रकारे दुसरं षटक संपलेलं आहे आणि संघाचे 2 षटकानंतर संघाची धावसंख्या झालेली आहे 14. 2 ओव्हर 14 रन. आता तिसरी ओव्हर घेऊन येत आहेत आपले धडाडीचे एकदम स्पिनर बॉलर शशिकांत मोहिते.
पोर्तुगाल
आवडा
रोनाल्डो टीम आहे, रोनाल्डो.
आणि शशिकांत मोहिते आपला पहिला बॉल टाकत आहेत आणि पहिल्याच बॉलमध्ये त्यांनी दोन धावा दिलेल्या आहेत. सॉरी, 2 नाही, 2 बॉल 3 रन जिंकण्यासाठी पाहिजेत. सुलतानी संघाला जिंकण्यासाठी 2 बॉल 3 रन पाहिजेत. आणि अशा प्रकारे आउट झालेला आहे. लास्ट बॉल 1 3 रन ना, 1 बॉल 3 रन मुलतानी संघाला जिंकण्यासाठी पाहिजेत. एक बॉल, एक बॉल, 1 बॉल 3 रन सुलतानी संघाला जिंकण्यासाठी पाहिजेत. 1 बॉलमध्ये 3 धावा जिंकण्यासाठी. आणि लास्टचा चेंडू आनंद मोहिते, आनंद मोहिते आपल्या ताकदीने टाकत आहेत. लास्ट बॉल आउट आणि अशा प्रकारे सुराज मोसमकार आउट झाला आहे.
तर आता आपली समोरची टीम आता मंदारची लागते आणि इकडे गोवळातली टीम आहे. क्वार्टर फायनल मंदार एक राऊंड जिंकून आलाय. आता चला टॉस उडवते. कोण मागते, चॉईस करते बघ. कोण कोण जिंकले? तर मंदार फिल्डिंग, मंदार टॉस जिंकलाय. तर मंदारनी फिल्डिंग चॉईस केले. हवा यांची बॅटिंग आली आहे. तर चला आता सरबत बिरबत चालू झाले आहेत. चला चला, ए घेऊन ये, घेऊन ये.
हे बघा, ऑरेंज ज्यूस आहे.
ऑरेंज ज्यूस बाय बोल, हाय गाईज बोल.
Hi guys,
welcome to ते बोल.
welcome to Prashant blocker. ह्या प्रकारे आम्ही मॅच खेळत आहोत.
हा, आणि आपण एक राऊंड जिंकलोय त्याचं पण सांग.
आपण एक राऊंड जिंकलो आहे,
हा, हरत म्हणजे हरलेलो पण आपण तरी जिंकलो.
जिंकलो आहे.
हा दे दे मुझे दे दे.
चांदिवलीमध्ये मुंबईला देखील सुंदर असं मार्लेश्वर ग्रुप या संघाचं प्रतिनिधित्व करताना आम्हाला पाहायला मिळतात. पहिलाच हादरा बसतो तो म्हणजे गोविल या संघाला. एक चेंडूच्या समाप्तीनंतर एक गडी बाद होतोय. खेळाडूंचं नाव सांगायला एक अतिरिक्त खेळाडू इथे पाठवायचं आहे. गोविल फलंदाजाचं नाव.
सार्थक कोण आहे? सार्थक नाही ना, तू फोन कर ना, तू विचार.
दुसरा चेंडू घेऊन येतो तो म्हणजे मंदार विरुद्ध. थांबायचं जरा.
हा वालजाई दे, वालजाई.
चौथा चेंडू टाकतोय तो म्हणजे मंदार. सुंदर गोलंदाजी पाहायला मिळते ती म्हणजे मंदार यांच्या मार्फत. 4 चेंडू अजून देखील धाव त्यांनी दिलेले नाहीये. गोविल संघ कुठेतरी बॅक फुटला जाताना पाहायला मिळतो मित्रांनो. नक्कीच त्यांना आता कमबॅक करावं लागेल. पाचवा चेंडू घेऊन येतो म्हणजे मंदार. एक चेक करण्यात येते मंदार यांच्या मार्फत.
पाचवा चेंडू घेऊन येते मंदार. पुन्हा सुंदर अशी गोलंदाजी पाहायला मिळते. कुठेतरी थोडासा वाचतोय.
एक रन, एक रन, एक रन.
अजून जर पुढे चेंडू गेला असता नक्कीच हादरा बसला असता गोविला संघाला आणि संघाचा श्री गणेश होतो. एक धावाची भर पडते. एक धाव. 5 चेंडूच्या समाप्तीनंतर एक धाव. सुमित 5 चेंडू एक धाव, 2 गडी बाद. सुमित विरुद्ध मंदार असा सामना पाहायला मिळतोय. सुंदर अशी गोलंदाजी करताना पाहायला मिळते ते म्हणजे मंदार पितले. शेवटचा चेंडू घेण्याचा मंदार आणि पुन्हा एकदा सुमित बीट झाला होता, पण नशीब त्याचा साथ देतोय. धावसंख्या जाऊन पोहोचतोय एक षटकाच्या समाप्तीनंतर 2 गड्यांच्या मोबदल्यात.
मंदारने चांगली ओव्हर टाकले, 2 विकेट 3 विकेट घेतल्यात. चालू केले.
जर काय कन्फ्युजन असेल किंवा कोणाला ऑब्जेक्शन असेल तर नक्कीच त्याच्यावर इथे आपल्याला सोल्युशन काढता येईल.
इम्पॅक्ट प्लेअर आहे.
एक
हे
हे बघ, हेच आहेत, हे भागात गाडी लावायला कोणाला काय ऑब्जेक्शन आहे भाऊ?
आता काय ते बोलून घ्या.
पुढच्या ऑब्जेक्शन
तुम्हाला असं काय असं नाही, तुम्हाला असं काय फक्त बघायचं होतं ना प्लेअर एकाच गावचे, ते एकाच गावचे.
नियम
नाही नाही
हा हा
हे बघ, ही जी लाईन आहे ना त्याच्यामध्ये बॉलर म्हणजे बॉलर पकडून 4, पाठी 3 असणार, बॉलर एक चौथा असणार आहे इथे. आणि आपला याच्या पाठीचे किपर असणार, 22 सगळं आहे, 9ला असेल, वाईटला असेल, सगळं आहे. 9 बाई सगळं, थ्रो बाई सगळं आहे. आणि जर डायरेक्ट बॉल गेला, बॉलरने डायरेक्ट टाकला आणि किपरने पकडला तर भले तो खालून गेला तरी स्टंपच्या बाहेर डायरेक्ट
बाहेर गेला तर
स्टंपच्या बाहेर डायरेक्ट गेला तर नोच आहे.
आणि बॉक्स मधून नाही, जी बॉल बॉक्स मध्ये तुम्ही कशी टाका, आणि जर साईड जर कोण टाकणार असेल तर साईड नॉर्मली असं आहे. जर 90 वर असा गेला तर डायरेक्ट कोण बोलणार डायरेक्ट नो असणार, डायरेक्ट
90 degree
90 degree no. Box मध्ये तुम्ही कसंही टाका.
हा कसं पाय बी कसं पण,
पाय उचलत नाही चालेल,
हा फक्त लाईन जर टच कुठे झाली पाहायला, उजवा डावा पाय कुठला जर टच झाला, हा
लाईन टच न फक्त. हाय हाय
कसं पण कसं पण बॉक्स मध्ये कसं पण टाकायचं.
पाय उचलायला वगैरे आहे आणि तुमच्या कमरेच्या वरचा इकडे नो असेल तो हाईट नुसार तो अंपायर देईल.
अंपायर देईल.
आणि अंपायरशी गलत म्हणजे असं करू नका. जर काय असेल
विचार स्टेप आउट आहे ना.
स्टेप बीप तुम्ही खेळू शकता, मारू शकता, म्हणजे बॅटिंग करायचं ना स्टेप तुम्ही येऊ शकता.
हा
स्टेप लाईन नाही ठेवले,
स्टेप लाईन
स्टेप नाव काहीच नाही.
नाही ठेवले, नाही ठेवले.
जर काय अजून काय विचारायचं असेल तर नोला बघा, रनआउट आहे आणि डायरेक्ट बाहेर आउट आहे नोला, आणि कंपल्सरी आहे.
आणि कंपल्सरी चेस आहे.
अजून काही कोणाला डाऊट आहे का?
दोन
कोणाला डाऊट आहे का विचार.
फायनलची मॅच चालू आहे. जय मल्हार बॉईस म्हणजे आमची आणि देवळ्याची, आणि यांनी चांगली बाउंड्री मारलेली.
अशा प्रकारे आमचे स्टार वापस येत आहेत.
ए
देवेंद्र मोहिते असे बॅटिंगला उतर उर्फ हंबीरराव मोहिते.
विकेट दादू दा दादू दादू मारा टॅप. अशा प्रकारे आता आपल्याला 18 बॉलला किती? पप्प्या किती कराय पप्प्या स्कोर?
15 रन टू टार्गेट आहे. 1800 बॉल.
ज्यांनी आता 8 ते 9 धावा मारल्या त्यांना उत्कृष्ट फलंदाजाची ट्रॉफी देण्यात येईल आणि ती देतील आपल्या मंडळाचे सभासद मोहन मोहिते. ठीक आहे, रवी मोहिते ज्यांनी ही विकेट बनवण्यासाठी भरपूर मेहनत केली त्यांच्याकडनं हा पुरस्कार देण्यात येईल. बेस्ट बॅट्समनचा पुरस्कार जातो तो म्हणजे आनंद मोहिते यांना.
पाटलांचा बैलगाडा,
टाळ्या वाजवायच्या.
पाटलांचा बैलगाडा.
शेवटच्या सामन्यामध्ये 2 गडी बाद केले होते यांनी. टाळ्या वाजवायच्या. आणि
मित्रांनो, आपली सगळे मॅच वगैरे एकदम चांगल्यारीत्या आपली पार पडली आहे. तर आपण इंटरगावमधून आपण फायनलला पोहोचलेलो आणि आउटरमधून देवळ्याची टीम आली होती प्रियांशी 11 आणि आमची फायनल झाली लढत. तर आम्ही दाखवता तर मला नाही आली प्रत्यक्षात, तरी आम्ही 15 रनचा टार्गेट दिला. आमची फलंदाजी कुठेतरी गडबडली आणि आम्ही लोकांनी 18 बॉल शेवटची मॅच 18 ती म्हणजे 3 बॉल 3 ओव्हरची होती. आम्हाला त्या लोकांनी म्हणजे आम्ही लोक हरलो फायनलला आणि आमचं सेकंड प्राईज झालं. तर आता सगळं झालेलं आहे, सगळं व्यवस्थितरित्या. आता प्राईज डिस्ट्रीब्युशन परत एकदा उद्या होणार आहे. उद्या आपली पूजा आहे 12 तारखेला, सॉरी 11 तारखेला. तर चला, सगळे थकलेत, प्रणीला इकडे इकडे सुजल आहे, सगळ्यांनी चांगलं व्यवस्थित काम केलं आहे. आता आपण नेक्स्ट टाइम ठेवू तेव्हा याच्यापेक्षा अजून करू. सर्वांना मजा आली. गावातल्या पण टीम आलेला, बाहेरच्या पण खूप साऱ्या टीम आलेला. तर चला आता ब्लॉग हा इथेच एंड करू आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.